मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. मस्साजोग येथील संतोष देशमुख खून प्रकरणात वाल्मीक कराड यांना झालेली अटक व त्यांच्या संदर्भात जे महाराष्ट्रामध्ये प्रकरण गाजत आहे या संदर्भामध्ये आज लातूरामध्ये गेल्या 40 वर्षापासून फौजदारी कायद्यामध्ये निष्णात असलेले वकील ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी बातचीत करण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. एकंदर हे झालेली अटक किंवा त्या संदर्भात उठलेले प्रश्न या संदर्भात आज ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार वकील साहेब, तर ही झालेली अटक तुम्हाला कशी वाटते एकंदर?
काल झालेली अटक ही खंडणी केसमध्ये झालेली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांना अटक झालेली नाही. कालची खंडणी प्रकरणामध्ये अटक झालेली की त्या तिथं असलेल्या पवनचक्कीला खंडणी मागण्याच्या प्रकरणामध्ये त्यांची अटक झालेली आणि त्यामुळं ही झालेली अटक संतोष देशमुखच्या हत्येला कनेक्ट करता येते का, त्याच्याशी याचा संबंध आहे का, अशी ही चौकशी झाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, खून म्हणल्यानंतर when there is a murder there must be motive, हेतू असलाच पाहिजे. प्रत्येक खुनामागं हेतू असतो. माणसाचा मृत्यू धडक लागून होतो, झाडावर पडून होतो, साप चावून होतो, पण मर्डर म्हणजे एखाद्या माणसाचा जाणीवपूर्वक केलेला खून. आणि मग हा खून कशासाठी झाला, खुनाचा मोटिव्ह काय? जर ह्या केसमध्ये या खुनाचा मोटिव्ह संतोष देशमुख म्हणजे सुरुवातच त्या खंडणीकडे जाते. वाल्मिक कराडनी खंडणी मागितली, हा त्यांच्या विरुद्ध गुन्हा आहेच. मग खंडणी त्यांनी दिली नाही म्हणून त्यांनी गुंड माणसं हस्तक पाठवले. त्या हस्तक पाठवल्या त्या त्या ठिकाणच्या वॉचमननी त्या गावचे सरपंच म्हणून संतोष देशमुखला फोन केला. संतोष देशमुख तिथं गेले, त्यांनी त्या लोकांना मारहाण केली, हकालून दिलं. हा राग मनात ठेवून त्या ठिकाणी परत संतोष देशमुखचं अपहरण झालं आणि त्यांचा खून झाला. पण खून ज्या प्रकारे झाला, त्यांच्या अंगावर असलेले वार, त्यांच्या खून करताना झालेली छळवणूक, त्यांची झालेली विटंबना, त्यांच्या चेहऱ्यावर जाळलेले डाग आणि त्याचा केलेला व्हिडिओ, त्याचा व्हिडिओ करून व्हायरल करताना त्याच्यामध्ये एक हेतू आहे. तो हेतू असा आहे की आम्ही या ठिकाणचे बॉस आहोत, आमच्या विरोधात जो वागेल त्याचे हे हाल करून मारू, हे त्याच्या मागलचा दुसरा हेतू आहे. म्हणजे आम्ही या ठिकाणी खंडणी मागितली आणि जर कोणी विरोध केला, जर वाद केला तर त्याचे या प्रकारे आम्ही हाल करू. हे समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठी त्याला त्या पद्धतीनं मारलं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. म्हणून खंडणी मागितली ही इथपर्यंत गुन्हा आहे, पण हा गुन्हा खून पर्यंत चिटकू शकतो की खंडणी मागत असताना मी वसुलीसाठी माणसं पाठवले असताना त्या माणसाला मारहाण होते, म्हणजे जो मारहाण करतो त्याच्या विषयी तुमच्या मनामध्ये राग आहे, ह्यांनी माझी वसुली थांबवली. आणि हा राग तर मराठवाड्यामध्ये बीड म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये बजरंग सोनवणे आणि मुंडेताई, पंकजा मुंडेताई यांच्या इलेक्शनपासूनच याच्यामध्ये रिफ्ट पडलेली आहे.
पंकजा
बजरंग सोनवणे निवडून आले, या जिल्ह्यातलं आमचं वर्चस्व कमी होतंय हे वाटल्यामुळं आणि कुणामुळं कमी होतंय तर त्या लोकांना आपण मारलं पाहिजे, ही सुद्धा दहशत या पाठीमागं आहे असं मला वाटतं. म्हणून वाल्मिक कराडला खंडणीच्या केसमध्ये जरी अटक झाली असली तर संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचणे आणि त्याची अंमलबजावणी करणे आणि त्याचा व्हिडिओ काढून बीड जिल्ह्यामध्ये दहशत पसरवणे आणि समाजाला दहशतीचा देणे याखाली त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं तपास झाला पाहिजे असं माझं मत आहे.
वकील साहेब, हे 19 दिवसानंतर ते सरेंडर झाले, म्हणजे पोलीस खात्याला आणि गृहमंत्रालयाला हे अपयश आहे का? म्हणजे अटक करण्यामध्ये काही?
100% यामध्ये अपयश आहे. तुम्हाला लातूरला आठवत असेल एक डॉक्टर घुगे, घुगेच ना, तेही असंच खून केसमध्ये फरार झाले.
हो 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 घुगे.
पण विधानसभेमध्ये अमित भैया देशमुख लातूरचे आमदार यांनी प्रश्न विचारताच 3 दिवसामध्ये त्यांना हरिद्वारहून अटक झाली. कुठं लातूर, किती लांब हरिद्वार. पोलिसांनी मनात आणलं तर कुणाला, माझा 40 वर्षाचा अनुभव, पोलिसांनी मनात आणलं तर 24 तासाच्या आत कुणालाही अटक करू शकतात. हा महाराष्ट्रातच फिरतोय, त्याची अटक पुण्यातून का, सरेंडर कशासाठी, महाराष्ट्र पोलिसांनी, या गोष्टी अनेक शंका निर्माण करतात. एक शंका आज सकाळी मला एका विद्वान माणसाने बोलून दाखवली. का हो वकील साहेब म्हणले, धनंजय मुंडे धनंजय मुंडे फडणवीस साहेबाला आदल्या दिवशी भेटतात, 2 तास चर्चा करतात आणि तिथून आल्यानंतर अटकेचं प्लॅनिंग तयार होतो, प्लॅन तयार होतो. वाल्मिक मुंडे अटक होण्यापूर्वी एक बाईट देतो वर्तमानपत्राला, न्यूजला एक बाईट देतो महाराष्ट्राला आणि सांगतो की मी निर्दोष आहे. मी म्हणत नाही आज वाल्मिक कराड दोषीच आहे म्हणून, च म्हणत नाही, परंतु ज्या ठिकाणी तपास व्हायला पाहिजे आणि मग ज्या पद्धतीनं मला वाटतंय की त्यांनी ठरवलं त्याच्या आकानी की आता तू सरेंडर हो, पण त्याची अशी व्यवस्था करू, पुण्यातच का झाले, केजमध्ये का नाही झाले, बीडमध्ये का नाही झाले, अमक्याच पोलीस स्टेशनला का झाले? या महाराष्ट्रातल्या लोकांच्या कायद्याचं राज्य राहावं म्हणणाऱ्या लोकांच्या मनामध्ये शंका येत आहेत. मी पोलीस यंत्रणेला, गृह खात्याला विनंती करेन, हा अत्यंत गंभीर महाराष्ट्राच्या दृष्टीने खून होतात, रागाच्या भरात माणूस मारतो, कशातूनही खून होतात, अनेक खून केसेस मी चालवल्या, परंतु समाजावर जरब बसावी म्हणून मारणाऱ्याचा व्हिडिओ करून समाजामध्ये तो व्हिडिओ टाकून आम्ही आमच्या वाटेला आलेल्या लोकांचे हे हाल करू हे दाखवणारं चित्र महाराष्ट्राला निश्चितच खाली मान घालायला. जो महाराष्ट्र यशवंतरावांचा, जो महाराष्ट्र वसंतदादाचा, जो महाराष्ट्र अंतुलेचा, जो महाराष्ट्र मनोहर जोशीचा यांच्या नेतृत्वाखाली विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे या सगळ्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन महाराष्ट्र हाकण्याचं काम केलं. परंतु आत्ता हा महाराष्ट्र गुंडांचा, हा महाराष्ट्र जर बसवणाऱ्याचा, हा महाराष्ट्र खंडणीखोराचा असं होता कामा नये. म्हणून या केसचा तपास निपक्षपातीपणे, त्याला आरोपीच करा असं माझं मत नाही, पण त्याचा तपास मात्र त्या दृष्टीने झाला पाहिजे की खंडणी मागितली जाते, खंडणी मागणारे तिथं जातात, त्याला रोखलं जातं आणि रोखलं जातल्यावर त्याला पळवून नेऊन त्याचा विकृत पद्धतीनं, ज्या पद्धतीनं संभाजी महाराजाला छळू छळू 40 दिवस मारलं, तसं संतोष देशमुखला 5 ते 7 तास छळून त्याच्या अंगातलं रक्त किती कमी झालं बघा, किती रक्तस्राव झाला, किती वार आहे. ही निश्चितच महाराष्ट्राचं नाव कलंकित करणारी घटना आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राचा बिहार झाला म्हणणार नाही, पण नक्कीच बीडचा बिहार झाला आणि बिहारच्याही पुढे जाऊन झालेली घटना आहे. त्यामुळे याचा तपास निपक्षपातीपणे योग्य दिशेने व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
वकील साहेब, फौजदारी कायद्यामध्ये तुम्ही गेल्या 40 वर्षापासून निष्णात वकील म्हणून प्रसिद्ध आहात, तर एकंदर या प्रकरणात काय निकाल लागेल असं वाटतं तुम्हाला?
आज सांगणं शक्य नाही. तपास यंत्रणा तपास करू द्या, येणारे पुरावे आणावे, त्याला पुरावे गोळा करत असताना त्याला कसलीही माफी देऊ नये, निपक्षपातीपणे योग्य तपास व्हावा. आणि मी सांगतो त्या दृष्टीनं त्याचं कनेक्शन असं आहे, खंडणी मागणे, खंडणी मागायला माणसं पाठवणे, न दिलं म्हणून तिथं तोडफोड करायला गेली माणसं, त्या वॉचमॅनला मारहाण केली, संतोष देशमुख आले, त्या मारहाण करणाऱ्याला मारले, हा माणूस आपल्या वर्चस्वाला आव्हान देतोय म्हणून त्याचा झालेला खून आहे. असे ही चेन बांधली पाहिजे. ही चेन ज्या दिवशी तुम्ही बांधाल त्या दिवशी खरे आरोपी समोर येतील. त्यांचे CDR तपासा, कुठं राहिले ती तपासा. सरेंडर पहिल्या दिवशी का नाही झाले? तुमचं नाव येते पण काय 15 दिवस पुरावे नष्ट करत होते का, याचाही तपास झाला पाहिजे. आणि ह्या दृष्टीनं सगळा तपास होऊन महाराष्ट्राला येड्यात काढू नका. एका बाजूला संघाच्याही सर्वाला दोषी करू आणि 15 दिवस तो माणूस महाराष्ट्रात फिरतोय, तो अटक करत नाही, हे अत्यंत खेदजनक आहे. हे राज्य घटनेप्रमाणे चालावं, कायद्यानं चालावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर याच्यातल्या दोषी लोकाला शिक्षा झालीच पाहिजे.
वकील साहेब, हे प्रकरण गाजत आहे आणि एकंदर मगाशी तुम्ही उल्लेख केला त्याप्रमाणे बीड चा बिहार होतोय का काय झालेला आहे, तर याच्यामध्ये मुख्यमंत्र्याकडनं, म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुमचा पक्ष शिवसेना हा सत्तेमध्ये आहे, तर एकंदर मुख्यमंत्र्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तुम्ही मला राजकारणी म्हणून प्रश्न विचारता का वकील म्हणून विचारता? का लातूरच्या बाजूचा जिल्हा आहे आमच्या 25-40 किलोमीटरवर आहे. परळीमध्ये काय होतंय सगळ्यांनी डोळे उघडून बघा. कुठून आले वाल्मीक कराड, कसे मुंडे साहेबांसोबत राहिले, पुन्हा पंकजा साहेब ताईला पाडण्यासाठी त्यांना कोण मदत केली, ते धनंजय मुंडेकडे कसे गेले, राखेचे टेंडर कसे सुटतात, तिथल्या व्यवस्था जर तुम्ही परळीच्या जवळ बघायच्याच नसत्याल, आंधळ्याचं सोंग घ्यायचं असेल तर अवघड आहे. मी सांगतो की परळीमध्ये गुंडा राज्य आहे, ते बंद झालं पाहिजे. तिथले लोक घरं सोडून व्यापारी समाज अंबाजोगाईला लातूरला येऊन सेटल होऊ लागला, तिथं नादाचं हे कशासाठी, कुणासाठी? आणि ज्यांनी हे पेरलंय त्यांनी सगळ्याचे शेवट पाहावे. सद्दाम हुसेनचा शेवट पाहावा, हिटलरचा शेवट पाहावा. हे किती दिवस करणार आहेत तुम्ही? ज्या ज्या लोकांनी हे करायचं ठरवलंय, समाधानाने या ठिकाणी जगायचं असेल तर कायद्याचं राज्य असलं पाहिजे. जी कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यासाठी केला आहे त्या कायद्याचं रक्षण करून कायद्याप्रमाणे सगळं राज्य चालावं अशी माझी अपेक्षा.
धन्यवाद वकील साहेब.
धन्यवाद.